आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाने हाहाकार माजवलाय. हिंगोली जिल्ह्यामध्ये काल मध्यरात्रीपासून ढगफुटी सदृश्य पावसाने मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. मुसळधार पावसाने पूर्णा, आसना, कयाधू हिंगोली जिल्ह्यातील अनेक नद्या या प्रवाहित झालेल्या पाहायला मिळतात. तर हिंगोली जिल्ह्यात अनेक गावातील लोकांचं जनजीवन देखील विस्कळीत झाले. हिंगोली जिल्हा प्रशासनाकडून शेतकरी, गावकरी हे मदतीची अपेक्षा करताना पाहायला मिळत आहेत. हिंगोली जिल्ह्यामध्ये कालपासून हिंगोलीतील वसमत, कळमनुरी, सेनगाव, औंढा नागनाथ आणि हिंगोली शहरासह जिल्ह्यामध्ये जिल्हाभरामध्ये ढगफुटी सदृश्य पावसाने हजेरी लावली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं देखील प्रचंड प्रमाणात नुकसान झाले. तर एकीकडे पूर्णा, कयाधू, आसना या नद्या देखील आता प्रवाहित झालेल्या पाहायला मिळतात. नद्यांनी धोक्याची पातळी देखील ओला ओलांडलेली पाहायला मिळते. वसमत तालुक्यातील टेंभुर्णी गावात देखील पाणी शिरले, तर तिकडे कळमनुरीच्या बिप्तर गावात देखील पाणी शिरलेलं पाहायला मिळते. त्यामुळे जिल्हा प्रशासनाकडून आता गावकरी जे आहेत ते मदतीची अपेक्षा करताना पाहायला मिळत आहेत. दरम्यान सिद्धेश्वर आणि येलदरी धरणाने देखील आता पाणी पातळी या धरणाची पाणी पातळीत वाढ झालेली पाहायला मिळते. काल मध्यरात्रीपासून हिंगोली जिल्ह्यामध्ये ढगफुटी सदृश पाऊस कोसळताना पाहायला मिळतोय. या मुसळधार पावसामुळे हिंगोली जिल्ह्यातील अनेक गावांमध्ये पाणी घुसले आणि लोकांचं जनजीवन विस्कळीत झालेलं पाहायला मिळते.